साताऱ्यात गरजू पत्रकारांसाठी म्हाडातून घरे, मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंची घोषणा. सामाजिक तेढ रोखण्यात सातारच्या पत्रकारितेचे योगदान. साताऱ्यातील पत्रकारितेला आदर्श परंपरा आहे. जिल्ह्याच्या विकासाच्या वाटचालीत योगदान देणारी सातारची पत्रकारिता असून पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष, सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे व सातारा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी ज्या पत्रकारांना घरे नाहीत अशा गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या पत्रकारांसाठी म्हाडातून घरे देण्याची मागणी केलेली आहे. आपल्या पत्रकार बांधवांसाठी त्यांनी मांडलेल्या मागणीबाबत आपण म्हाडामधून गरजू पत्रकारांना घरे देऊ अशी घोषणाच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केली आहे. दरम्यान जातीय तेढ वाढणार नाही व सामाजिक सलोखा राखण्यात सातारच्या पत्रकारितेचं योगदान आहे. पत्रकार संरक्षण कायद्याबाबत मांडलेली भावना तसेच पत्रकारांच्या अडचणींचा सर्व विषय मार्गी लावण्यात माझे सहकार्य राहील असं गौरवोद्गार नामदार शिवेंद्रराजे यांनी काढले. सातारा जिल्हा पत्रकार भवनामध्ये 6 जानेवारी या पत्रकार दिनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी पुणे विभागीय अधिस्वीकृतीचे समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे होते. प्रमुख उपस्थितांमध्ये माजी अध्यक्ष विनोद कुलकर्णी, सातारा पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, प्रभारी उपसंचालक वर्षा पाटोळे, सातारा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष ओंकार कदम, डिजिटल मीडियाचे कार्याध्यक्ष सनी शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष हरीश पाटणे म्हणाले, साताऱ्यात सातारा जिल्हा पत्रकार भवनाची ऐतिहासिक वास्तू आपल्या कारकिर्दीत उभी राहिली याचा आयुष्यभर अभिमान राहील. पत्रकारांच्या या वास्तूसाठी त्या काळी एकमेकांच्या विरोधात असलेले खासदार उदयनराजे व आमदार शिवेंद्रराजेही एकत्र आले होते, हेही आम्ही कधी विसरणार नाही. या वास्तूत पहिला पत्रकार दिन होतोय आणि त्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून शिवेंद्रराजे उपस्थित आहेत याचीही इतिहासात नोंद ठेवेल. पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना महाराष्ट्रात सर्वाधिक अधिस्वीकृती कार्ड पुणे विभागात देण्यात आपण यशस्वी झालोय. संघटनेचं काम भविष्यातही तेवढ्याच आक्रमकतेनं आपण सुरू ठेवू. नामदार शिवेंद्रराजे मंत्री झाल्यानं आम्हा सर्व त्यांच्या मित्रांना आपणच मंत्री झाल्याचा आनंद झालाय. जिल्हा नियोजन समितीतून पत्रकार भवनाच्या देखभाल दुरुस्तीची कायमस्वरूपी तरतूद नामदार शिवेंद्रराजेंनी करावी. साताऱ्यातील गरजू पत्रकारांना गृहसंकुलाचा प्रकल्प तयार करावा. सातारा जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांनी एकदिलांनी असंच एकत्र राहावं असंही पाटणे म्हणाले. विनोद कुलकर्णी यांच्यासह पत्रकार संघाचे अध्यक्ष विठ्ठल हेंद्रे यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अरुण जावळे यांनी केले.
तर आभार अमित वाघमारे यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत कात्रे, तुषार भद्रे, राहुल तपासे, सुजित आंबेकर, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विठ्ठल हेंद्रे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर भोईटे, उपाध्यक्ष उमेश भांबरे, सचिव गजानन चेंडगे, खजिनदार अमित वाघमारे, संघटक अजित जगताप, कार्यकारिणी सदस्य चंद्रकांत देवरुखकर, अरुण जावळे, मनोज पवार, सचिन काकडे, रिजवान सय्यद, मीना शिंदे, गौरी आवळे तसेच साताऱ्यातील पत्रकार, छायाचित्रकार उपस्थित होते. आपल्या हक्काचं power Marathi news network, आपला जिल्हा आपली power. Power Marathi news network, Rahul Karad, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.